याच्यात कसा जमेल एवढ्याशा. तर मित्रांनो, आज आलेलं Mama कडे गणपतीला. बघा खूप पाऊस पडतोय. आजी आमची आजी आजी आहे ताजी,
कांदा भजी आणि गरम गरम पकोडे.
ही आहे सिमरन कडून. <laughs> काय करतोय बघितलास? तो बोलते काय करतोय, बोलते वॉक करतोय काय. आता गणपती दाखव, चल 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 चल.
जा.
आज देख गणपती देख,
टाकणार आहेस तू हे?
मग टाकणार आहे मी असंच युट्यूबला. हे बघा स्नेहासनचा बाप्पा. येस, हा बघा साई आलेला आहे. बोल आता काहीतरी तुमच्या बाप्पाबद्दल.
Excuse me.
काय नाही बोलत काहीच. आपण मग आता खायला काय पाहिलं ते बघायचं. यायला डिस्को लाईट लावली बरं, डेंजर. तू लाईट पण तुला लावलीस मग?
मम्मीने लावले.
यायला सगळा मामीचंच काम आहे, हे काहीच करत नाही. हे फक्त खाते रहो क्या, खाने का क्या बस, बाकी सब छोड़ दो भाई.
Games king.
Yes, Chandra Mendra गँग. काहीच मिरर देखू मिरर. हे बाय मला दे. काय घेऊन चाललीस? काय करतास? काहीतरी खातल्यास काही कुछ तो खा रही है पर दे रही नहीं है, स्पेशल है कुछ तो. काय खातस बाय सांग. शी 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 शी. Pizza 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 boy आलेला आलाय पिझ्झा. गाईस पिझ्झा आलेला आहे पिझ्झा.
घ्या चला. बायचं अर्ध, आमचं अर्ध.
कडक पिझ्झा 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 काय पिझ्झा रावास पिझ्झा आलेला आहे बाप्पा कडा बाई पिझ्झा झाला कामाच नसते. बंडल आहे बंडल आहे.
यो बायला जाऊ दे,
चल तरी चिपट लाव. तिकीट मला त्यांना द्यायचा. आम्ही फक्त ब्रँडेड चीजवाला खाणार, चीज आणि पनीरवाला, बाकी त्यांना भंगार देणार. हे काय काय भंगार आहे?
यो पण जाऊ दे. भंगार भंगार.
भंगार दे. चांगला चांगला आम्ही घेणार गाईज तिला आम्ही. काय
यो ठीक आहे, यो ऑप्शन मध्ये ठीक आहे.
पनीर आहे का? गाईज पनीरवाला घेतला आम्हाला. लवकर काय हे काय
यो मशरूम वाला आहे.
नको, यो यो पडून बघ.
यो यो लास्ट लास्ट ऑप्शन. यो चीज वाला असेल.
हे पनीर आहे.
हे दोन होते.
<laughs> गाईज पनीरवाले आम्ही घेतलेत आणि तिला दिले.
बाय.
थांब तिला बोलो बोलो.
याच्यातले एक एक काढायचे येतो वाटतं.
हा एक एक पीस घ्यायचं.
गाईज, आम्ही चीजवाले घेतले, त्यांना साधे साधे दिले. <laughs> तर आम्ही आता खाणार आहोत पिझ्झा.
खाणार? चला, एक एक आमच्या याच्यामधनं.
तू एक बोलेलस फक्त.
एकच बोलायचं चल, ठीक आहे.
कुठलं चांगलं वाटतं?
पिझ्झा.
चल, घेतो मी.
साधा साधा काम नाही, पिझ्झा खाते.
तुला पण एक पाहिजे?
नाही ना, मला त्यातला अर्धा एक चावा दे मला. Pizza pizza pizza.
जाऊ घेऊन. अरे हो रे कंजूस.
इथं तुम्ही इथं बसायचं, आम्हाला टीव्ही बघायची.
अरे नाही, त्याचं गेले.
चल घे.
थांब, बंद बंद करून येते सर्व.
पिझ्झा पिझ्झा आम्ही भारी घेणार. यांना दिले डुप्लिकेटवाले पिझ्झा, आम्ही घेतले भारीवाले. भारी यांना कसले दिलेत आपण? डुप्लिकेट डुप्लिकेट पिझ्झा. शेमडे शेमडे. चल, आपण भारती भारत घेतले. काही हे बघा, ही काय बघतात, हिला बघत होते यार. काय शूट पिझ्झा घ्यायला ये. काय पिझ्झा कोलते, Pizza Party करते, नाच कुळा रहता अपना. ब्लॉग बिग देख रे, कसला कोणचा माझा ब्लॉग लाव.
हे कट होणार नाही मित्रांनो, लक्षात घ्या. हे नाही नाही नाही.
यस गाईस, माझा ब्लॉग मीच बघतोय. <laughs> काय सांग,
रिझन सांग की दादाचं केळवण आहे.
टाकणार तर नाही आम्ही कुठे.
मसाला हातावर.
तो दे, बस झालीस तो एक घे. काय मसाला आहे नाटकी पोरींची. चल चल गाईस, गाईस काय हसते बघ निस्तीच. दाखव कसं फोटो काढला.
काय?
मामीला शेव्यावर आनंद.
खतरनाक खतरनाक फोटो काढला मित्रांनो.
का?
मध्ये पाठ.
चबुतो डॉन एकदम पिझ्झा बकवास. कसा लागला तुला
लय घाण होते एकदम, 500 रुपये बरबाद झाले हिच्या नादी.
डॉमिनोजचा पिझ्झा?
माझे ठीक आहे.
एकदम
मला
कसे खातात हे जेनजी लोक, कसे खातात हे जेनजी लोक, एकदम डर्टी डर्टी पिझ्झा.
मग काय, चपाती भाजी चांगली लागते आमच्या घरातली पिझ्झाचे ते.
शिला शिला पिझ्झा खातात. शी, मला तर उलटी सारखा वाटायला लागले आता.
मग नको खाऊस. मी काय बोलते, मला पाठवा फोटो.
मी नाही कुठं पाठवणार. शी, एकदम डर्टी डर्टी. चला, काय आमचा काढला, आम्ही टाकत नाही कुठं, पण नजर लागते ना, ना आम्ही फोटो टाकतच नाही कुठे. गाईज, आम्ही आमचा आता डान्स आहे दोघांचा, आम्ही मॅचिंग मॅचिंग कपडे घातलेत. गणपतीच्या गाण्यावर नाचणार होता. ए काय चिक मोत्याची माळ होती ग किस तोळ्याची ग. आता पाठ बी दोघं जण एकदम खतरनाक डान्स.
बाबा, येतो.
ए चिक मो हे आम्ही सामान घे. चला ताई मशी, मी चाललेलो आता घरी. बाई, चाललो मग. काय मॅचिंग मॅचिंग केली बघ आम्ही. तर आम्ही चाललेलो घरी. आजी बीजीला बाय केलंय. आता आम्ही येणार उद्या परवा. मिठूला पण बाय केला बाबा. मिठू मिठू बाय कर.
उद्याचा उद्या विचार करायचा आम्ही. मग काय मिठो, साधा काम नाही. उद्याचा उद्या. ते मग चप्पल कुठं? चप्पल घेतली.
उद्या जेवायला ये इथं सकाळचं.
ठीक आहे, चालेल जेवायला उद्याच गाईज. जेव dinner with Harshal YouTuber guys famous.
Fall back to safe zone.
चला गाईज, आता भेटूया दुसऱ्या व्लॉगमध्ये. आता आम्ही चाललेलो आहे घरी. आमचे पप्पा वरडतात, घरी शूट केला तर व्लॉग बिग, म्हणून मी आता बंद करतो. भेटूया नेक्स्ट व्लॉग.